अरे, जर पनीर नाही बनलं तर मी डोकं खाऊन घेणार.
कोणाचं?
मग मी डोकं खाऊन घेणार. पनीर.
नको ना पनीर आज.
नाही, पनीर नाही बनलं तर मी डोकं खाऊन.
कारले बनवते ना.
नाही.
हा, मग काय बनवू?
पनीर.
पनीरच खायचंय.
हा.
हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. रोनीची आंघोळ सुरू आहे आणि त्याला आज पनीरच खायचं आहे. मी अहोंना विचारत होती, दरवाजा लावून घेतला, आवाज येत होता फार. तर मी अहोंना विचारत होती की काय स्वयंपाक करायचा, काय भाजी बनवू. आज शनिवार आहे, दोघांना सुट्टी, रोनितला पण आणि यांना पण. तर भाजी काय बनवू विचारत होती. तर रोहिणीचा बाथरूममधूनच आवाज सुरू आहे, पनीरच बनवायचं, पनीरच खाईल, पनीरशिवाय मी बाकी दुसरं काही खाणार नाही. तर ऑप्शन नाही, आता पनीरच बनवते. आहे मसाला घरातच, तर बनवून टाकते पनीरची भाजी. खरं तर आम्ही जिथं साखरपुड्याला गेलो होतो ना, आम्हाला वाटलं तिथं पनीर वगैरे असेल, पण तिथं पनीरची भाजी नव्हती. त्यामुळे रोहिणीचं असं होतं की पनीरच हवं आहे. आणि बरेच दिवस झाले कदाचित आम्ही खाल्लं पण नाही, आता मला आठवत पण नाही कधी खाल्लं आहे. तर चला आज पनीरचीच भाजी करते. आणि आज सकाळी सकाळी च्यवनप्राश खाल्लं आहे, कारण डॉक्टरांनी सांगितलं आहे इम्युनिटी वाढवण्यासाठी, तर खाल्लं आहे. आणि गोळ्या पण दिल्या आहेत, आता त्या दुपारच्या जेवणानंतर आहे, तर त्या आपण घ्याव्या लागतील, जेणेकरून आता परत सर्दी व्हायला नको अजिबात, कारण वातावरण पण गार आहे बाहेरचं असं. तर चला आता स्वयंपाक करते आधी. कॉम पण कर, हातापायाला पण लाव. हां हां
कुठे आहे रोनित?
हां काय बॉडी लोशन लावतोय. कॉम पण कर आणि पाव पावडर नको लावू, राहू दे, फक्त हातापायाला तेवढे लाव आणि कॉम कर. हां, कपडे राहिलेत अजून वॉश करायचे. आणलं? अरे अरे जळालं काय?
तू घरात काय सायकल आणली बेटा? जा.
काय होतं?
नाही रे, जागा आहे का घरात सायकल चालवायची? तू सांग बरं. जा बाहेर जा ना, खाली जा सायकल घेऊन.
पप्पांना मी खाली फिरवणार.
हा ठीक आहे.
तर मसाला बाजूला तयार करायला ठेवला होता आणि इकडं पनीर मी भाजून घेत होती, कारण मी कच्चे पनीर अजिबात घालत नाही, भाजलेलेच पनीर मी टाकत असते. आणि एकीकडं भाजी करत होती, किती तीन चार वेळा माझा मसाला जो आहे ना तो जळाला आहे, कारण इकडं तिकडं होतच होती आणि तो मसाला जो आहे सारखा जळत होता, त्यामुळं मी तुम्हाला भाजी वगैरे नंतर काही दाखवली नाही. आणि बघा इथे परत पहिले सुरुवातीला पण एकदा लागला होता, नंतर दुसऱ्यांदा पण लागला. आणि मग आमचे जेवण वगैरे झाले होते. रोहिणी खाली गेला होता सायकल चालवायला, तर त्यानंतर आला तर म्हटलं चला आता त्याला जेवायला वाढते. आमचं जेवण झालेलं होतं, त्याचं जेवण मात्र तेवढं राहिलं होतं. तर भाजी जवळजवळ ना तीन वेळा माझ्याकडनं ती ग्रेव्हीची होती ना ती जळाली होती, कारण दुसरीकडं काही करायला गेले तोपर्यंत ते हे होत होतं. पण खरं सांगायचं तर फारसा त्याचा काही फरक पडला नव्हता ग्रेव्ही जळाल्याचा, पण मी दाखवलं नाही ते तुम्हाला, कारण ते जळालेलं दिसत होतं म्हणून. पण भाजी जी होती ना टेस्ट वगैरे एकदम छान झाली होती आणि रोहितनं तर दोन वेळा आवडीनं खाल्ली आताही आणि परत संध्याकाळी पण खाल्ली होती. आणि त्यानंतर ना इथे चार एक वाजता रोहिणीचे टेबल लर्न करणं सुरू होतं. रोज म्हटलं मीच अभ्यास घेते, आज तुम्हाला अभ्यास घ्यायचा आहे, तर अहो त्याचं टेबल लर्न करून घेत होते की किती आणि कितीपर्यंत येत आहेत असं. तर टेबल चालू होते आणि त्यानंतर मग थोड्या वेळात लगेच आबांचा फोन आला होता, तर मग आबांशी गप्पा सुरू होत्या रोहिणीच्या. आणि असं अभ्यास करताना जर फोन आला ना तर मग तो जवळजवळ अर्धा एक तास फोनवर नक्कीच नक्की बोलतो, कारण त्याला माहिती असतं की त्या तितक्या वेळ अभ्यासापासून आपली सुटका राहील. तर इथे आबांशीच बोलणं चालू होतं त्याचं खेळता खेळता. आणि एरवी असा फोन येतो ना तर पाच दहा मिनिटंच बोलायचं असतं, आणि असं काही राहिलं तर मग अर्धा अर्धा एक एक तास आबांशी गप्पा ज्या आहेत ना त्या सुरू असतात रोहिणीच्या.
बर बर, सुट्टी असली की फोन करत जा ना मग. इतर दिवशी सापडत नाही तू आम्हाला, सकाळी स्कूलला जातो, येतो लगेच खाली चालला जातो
मला वेळ नसतो.
मला वेळ नव्हता.
खेळायला, मग आम्हाला भेटत नाही तू.
दिवसभर खेळायला गेला होता ते कोण सांगेल?
वेळ नव्हता मला मला.
बर बर, अभ्यास करून घे मग.
मला वेळ नव्हता.
हा.
नाही, आता झालाय, आता परत करायचंय.
झालाय का? हा, बोल मग, बोल बोल मग, काय अजून विशेष नवीन?
काय बोलू आता?
नाही का? काहीच नाही का? तुझं एक्झाम झाला का तुझा?
नाही, अजून एक्झाम यायच्यात.
अजून या- यायचंय का तर?
लग्नानंतर एक्झाम आहे, एक तारखेला आहे.
एक तारखेला.
एक तारखेला का?
एक डिसेंबर.
अरे वा, व्हेरी गुड, व्हेरी गुड. वा वा वा. एक तारखेला आहे का भाऊ एक्झाम?
हा.
तर सकाळी पनीरची भाजी केलेली होती आणि ती थोडीशी शिल्लक होती, म्हणजे एक छोटीशी वाटी तेवढीच भाजी शिल्लक होती. तर म्हटलं चला आता रात्री काय करायचं, आणि असं ना सकाळी छान असं जेवलेलं असतं ना तर रात्री अजिबात इच्छा नाही होत का असं काही करायची आणि खायची. तर म्हटलं काहीतरी लाईटच ख बनवावं आणि करावं असं. तर अहोंचं होतं की ढोकळा बनव, ढोकळा खा खाऊया, कारण काय होत होतं ना ते ऑफिसला गेलेले असतात त्यावेळेलाच मी रात्रीच्या वेळेला बनवत असते आणि ते घरी नसतात. तर मग त्यांना आज इच्छा झाली आणि ते आज स्वतःहून मला म्हटले की तू ढोकळा बनव, आज ढोकळा खायचा आहे. तर म्हटलं चला बनवूया. आणि मी मागंही सांगितलं असेल पण तरी मी नेहमी इडली पात्रातच ढोकळा जो आहे ना तो बनवते, कारण मला इडली पात्रामध्ये छान असा फुलतो, छान असा ज होतो. माझा ना मी जेव्हा ते ताटामध्ये लावते तर तो ढोकळा जो असतो ना होतो छान, पण मधल्या साईडला ना अजिबात तो असं छान होत नाही, फुलत नाही. माझं असं नेहमी होतं, काय माहिती माहीत नाही, दोन तीन वेळा मी ट्राय केलं आहे, बऱ्याचदा केलं आहे, पण कधी झालं नाही. तर म्हटलं असू देत, ज्याच्यात आपलं चांगलं होतं तर त्याच्यातच बनवायचा. तर मी मी इडली पात्रातच बनवते, यामध्येच छान होतो. तर आधीही सांगितलं असेल पण तरीही सांगते, बेसन पीठ दीड वाटी रवा घेतला होता आणि अर्धी वाटी बेसन पीठ घेतलं होतं आणि त्यामध्ये आपलं निंबू पावडर येतं, सायट्रिक ॲसिड ते टाकलं होतं, थोडी साखर घातली होती, मीठ घातलं, त्याला छान मिक्स करून घेतलं, थोडीशी चिमूटभर हळद घातली होती कलरसाठी म्हणून, आणि पाणी टाकून मिक्स करून घेतलं. आणि जेव्हा आपल्याला इडली पात्रात लावायचं असतं ना त्यावेळेला मग सोडा घालायचा आणि मग इडली पात्रामध्ये तेल लावून त्याला टाकून द्यायचं. म्हणजे माझा तरी यामध्ये छान आणि असा फुलतो पण मस्त असा स्पॉन्जी स्पॉन्जी ढोकळा जो होतो ना तयार होतो. तर आता इथं इडली पात्रांना जसं तेल लावून घेतलं तर जसं आपण इडल्या बनवतो ना सेम तसंच, फक्त हे जे आहे ते ढोकळ्याचं बॅटर आहे. तर सगळ्या पात्रामध्ये जे बॅटर होतं ना ते टाकलं आणि आता इडली याच्यामध्ये पण सेम जसं इडली जितक्या वेळा आपण वाफवतो तितक्याच वेळ वाफवून घ्यायचं. तर इथं आता पंधरा मिनिटात जी आहे ती तयार होईल. आणि ताटामध्ये ला लावलं ना त्याला वेळ पण जास्त लागतो, कदा वीस पंचवीस मिनटं लागतातच लागतात, म्हणून मग मी या याच्यामध्ये लावलं ना तर पटकन होतात पण असं. तर त्यानंतर ना माझ्या ज्या साकळ्या होत्या ना तोडड्या, त्या मला क्लीन करून घ्यायच्या होत्या, की कारण मला परत आता लग्नाला जायचं आहे आणि त्यानंतर त्याला ना असं थोडं चांदी जी असते ना थोडीशी काळ काळी पडते थोड्या घातल्यानंतर, वापरल्यानंतर. तर तसंच माझं झालं होतं, कारण मी दिवाळीला पण घातल्या होत्या, परत आता साखरपुड्याला गेली तेव्हा पण घातल्या होत्या, तर त्यामुळे ना त्या थोड्याशा अशा काळ्या झालेल्या होत्या. तर त्यांनाच आता स्वच्छ करून घ्यायचं होतं. तर म्हटलं चला मी कशा पद्धतीनं माझ्या साकळ्या ज्या आहेत ना ते क्लीन करून घेते, ते तुमच्याबरोबर शेअर करते. तर एक पातेली घेतली होती आणि त्याच्यामध्ये पाणी घेतलं, त्याला थोडंसं गरम करून घेतलं आणि त्याच्यामध्ये सोडा घातला, जो आपण खाण्याचा सोडा असतो ना तो घातला आणि थोडंसं कपड्यांचं जे लिक्विड आहे कपडे धुण्यासाठी जे वापरते ना ते लिक्विड थोडंसं घातलं त्यामध्ये. आणि त्यानंतर याला ना एक पाच मिनटं उकडून घेणार. गॅस चालूच ठेवायचा आणि त्या पाण्यामध्ये त्याला छान असं उकळून घ्यायचं. तर त्याला जेवढी पण धूळ घाण जेवढी लागलेली असते ना ती सगळी निघून जाते आणि सकाळ छान अशा चमकतात. तुम्ही करून बघा, मी बऱ्याचदा असं केलंय आणि नवीन अशा होतात. जी त्याला धूळ काळवटपणा जो लागलेला असतो ना साकळ्यांना तो सगळा याच्यात निघून जातो. याला ब्रश वगैरे लावण्याची गरज पण नाही पडत. आधी सुरुवातीला ना मी पहिले पहिले कसं करायची, गरम पाणी घ्यायची, गरम पाण्यामध्ये आपला कपडे धुण्याचा सोडा म्हणा, खाण्याचा सोडा म्हणा तो घालायची आणि साकड्या भिजत घालायची, गरम वगैरे नाही करायची, तशाच ठेवायची. आणि त्या वाटीमध्ये ते भिजत घालून रात्रभर ठेवायची किंवा एक तीन चार तास ठेवायची आणि त्यानंतर मग ब्रशने घासून काढायची. तशाही क्लीन व्हायच्या, खूप छान अशा क्लीन होऊन जायच्या. पण ही जी प्रोसेस आहे ना ही लगेच क्विक प्रोसेस आहे, म्हणजे याला असं भिजत घालायची ठेवायची गरज नाही किंवा काही करायची गरज नाही, पटकन होतं. तर मग मी हे असंच करते आणि गरम पाण्यातनं काढून ना लगेच गार पाण्यात घातले होते मी, कारण चांदीची गरम झालेली काही हे झालं तर मग नको काही प्रॉब्लेम व्हायला, म्हणून लगेच गार पाण्यात टाकायचं. तर बघा एकदम छान आणि एकदम व्यवस्थित क्लीन झालेल्या होत्या. म्हणजे जेवढी पण काळवटपणा त्या चांदीवर होता ना तो सगळा निघून जातो. आणि ज्या बारीक साकड्या होत्या ना त्या जरा माझ्या जास्त खराब झाल्या होत्या, कारण त्या रोज आणि रेग्युलर वापरल्या जातात, तर त्या जरा जास्तच काळ्या होत्या, म्हणून मग मी ज्या तोडल्या होत्या ना त्या फार जास्त नव्हत्या खराब, तर मग मी त्याला पटकन लगेच काढून घेतलं होतं. पण त्या परत ठेवल्या होत्या, बारीक ज्या साकड्या होत्या ना त्यांना मी परत टाकलं होतं, जेणेकरून अजून त्या व्यवस्थित क्लीन व्हाव्या. तर त्याच्या आधीच ना मिरच्या, कढीपत्ता, मिरची चिरून ठेवली होती, कोथिंबीर पण चिरून ठेवली होती आणि कढीपत्ता पण काढून ठेवलेला होता. आणि तिकडे त्या साकळ्या जोपर्यंत होत आहेत, मोठ्या तोडड्या ज्या होत्या त्या होऊन गेलेल्या होत्या, त्या काढून मी बाजूला ठेवल्या होत्या, पण बारीक मात्र त्याच्यातच होत्या, थोड्या वेळ त्यामध्येच राहू दिल. तर तिकडं ते होत होतं तर तोपर्यंत म्हटलं इकडे आपल्या ढोकळाला जी आहे ना ती फोडणी देऊन देते. आणि बरेच जण ताटावर ताटावर ढोकळा बनवताना त्यावर फोडणी असं टाकत असतात, पण मी ताटात असो किंवा इडली पात्रात असो, पण मी अशीच फोडणी द्यायला मला आवडते, असंच आवडतं. मी तेल टाकते, त्यामध्ये मोहरी टाकते आणि मोहरी तडतडली की त्यामध्ये मिरच्या, कढीपत्ता टाकायचा. आणि हे जे ढो इडलीसारखं जे बनलं आहे ना ढोकळा, बघू शकता तुम्ही, छान असं पटकन निघत होतं, अजिबात चिटकलं वगैरे नव्हतं आणि एकदम मस्त स्पॉन्जी स्पॉन्जी इडली इडली म्हणते ढोकळा जो होता ना तो रेडी झाला होता. आणि याचे ना प्रत्येक याचे ना चार चार काप करून घ्यायचे, तुकडे करून घ्यायचे, असे अख्खे नाही टाकत मी, चार तुकडे करते त्याचे, जेणेकरून छान असं लागतं पण. आणि जी फोडणी असते ना ती प्रत्येकाला अशी छान अशी मिक्स होऊन जाते. ढोकळा रेडी करून झाला होता आणि त्यानंतर साखळ्या ज्या होत्या ना त्या पण छान अशा क्लीन झाल्या होत्या. तर याला ज्या बारीक साखळ्या होत्या ना त्या पण छान अशा क्लीन झालेल्या होत्या. तर याला ना कापडानं छान पुसून घ्यायचं, कोरड्या कापडानं क्लीन करून घ्यायच्या. आणि बघू शकता एकदम छान आधी कशा दिसत होत्या आणि आता कशा दिसतायत.
तर इकडं बारीक साकड्या पण झालेल्या आहेत, त्याला पण मी आता काढून थंड पाण्यामध्ये टाकते आणि घासायची वगैरे काही गरज नाही आहे, आहेत तशाच आपण त्याला पुसल्या की क्लीन होऊन जातात. आणि ह्या तर खूपच काळ्या झाल्या होत्या माझ्या, कारण रोजच्या वापरातल्या होत्या म्हणून त्यामुळे जास्त खराब होत्या. तर याला पण आता क्लीन करून घेते, धुवून घेते आणि पुसून घेते. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जे कोणी नवीन असेल ना त्यांनी माझ्या या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.